कोण बोलतोय?
कुठेच महाराज?
कोण बोलतोय पण?
तुम्हाला फोन केला महाराज मागे मी.
हा केलता फोन, पण कोण बोलतोय तुम्ही?
बोलतोय मी मराठा आंदोलक आहे.
मी पण आंदोलकच आहे.
कशाचे आंदोलक तुम्ही? कुठे तुम्ही सध्या?
हा दिंडीत आहे मी, दिंडी दिंडीत आहे मी.
बोलत नाही तुम्ही, येत नाही. दिंडीत?
हम्म.
कोणत्या दिंडीत?
तुम्ही काय माझी चौकशी करू राहिले कोणत्या दिंडीत आहे? काय सुपारी दिली काय तुम्हाला जरांगेने?
अहो सुपारीचा नाही विषय, दिंडीत कोणत्या सांगा. आमच्या दिंडीत ते कोण ठेवत होतं बघू तुम्ही, तुम्हाला खरंच कीर्तन वगैरे येतंय का काय? पण नुसते सरकारचे पैसे घेऊन बोलतोय विरोधात.
तुम्हाला कोणाचे पैसे घेऊन?
सरकारचे पैसे घेऊन
सरकारचे काय काय पैसे घेतले सरकारचे?
मग
तुम्हाला ब कशाला म्हणा तुम्ही सरकारचे पैसे घेतले?
उगाच बोलताय का तुम्ही एवढं?
हा
मग कुठून तुम्हाला एवढं मीडिया ते भेटते?
कुठून भेटतं मीडिया ते म्हणजे?
एवढे टीव्ही चॅनलवर दिसता तुम्ही, पाटलांच्या विरोधात बोलता.
पाटलांच्या विरोधात बोलतं म्हणजे काय? खरं बोललोय मी.
काय खरं बोलता तुम्ही? तुमच्या स्वतःच्या स्वार्थासाठी मराठ्यांचं वाटोळं करायला निघले काय?
हा म्हणजे माझ्या स्वार्थ काय स्वार्थ आहे माझा? आणि कोणी वाटोळ केलंय? काय वाटोळ केलं?
मग का बोलता पाटलांच्या विरोधात?
काय वाटोळ काय केलं सांगा ना.
पाटलांच्या विरोधात बोलायचं कारण काय तुमचं? आता का बंद झाले का पैसे संपले काय तुमचे?
पाटलाच्या विरोधात नाही मी खरं बोललोय. पाटलाच्या पाटलाच्या विरोधात नाही मी खरं बोललेलो आहे. कमून ते गप बंद खोले ते अशोक चव्हाण संघ काय झकमारी करीत होते आतमध्ये?
काय खरं बोलले तुम्ही?
विचारा ना त्या पाटलाला, विचारा ना तुम्ही.
ते पाटील काही का करा ना, पाटील आमच्या मराठ्यांसाठी करतेच.
अशोक चव्हाण हा मग त्यांना विचारा ना, मी बी मराठाचे, कशाला मराठ्यांचा विश्वासघात करता म्हणा. अशोक चव्हाण संघ काय गुलगुल बोलत होते? अशोक चव्हाण भाजपचा नाही का? कोणाचा अशोक चव्हाण? कमून ग बसले आता? आणि मारायची सुपारी दिली काय मला?
तुम्ही का गप्प बसले आता?
मारता काय मारायचे का तुम्हाला?
तुम्ही का?
सुपारी घेतली का तुम्ही?
अहो तुम्हाला मारायची मारायची घेणं सुपारीची गरज नाही आम्हाला.
मग काय काय गरज नाही म्हणजे कसं?
तुम्ही कुठं असता, काय करता हे सगळं माहिती आम्हाला. किती गाड्या बदलता,
काय मग काय करा ना, मग करा ना, मग काय करताय?
काय करा, काही करायची गरज नाही आम्हाला.
काय मग काय गरज नाही?
आम्ही दाखवू तुम्हाला आमच्या महाराजांचा गनिमी कावा.
काय गणी मग मा काय गणी मी गावात दाखवता? काय दा काय दाखवणार गणी?
पैसे संपले म्हणून बंद झाले बोलायचे, बोला ना ते छगन भुजबळाच्या विरोधात बोलून दाखवा.
याच्या आधी पोलीस पोलीस कंप्लेंट केली मी. तुमचा हे नुसताच ते भुजबळजी फडणवीस साहेब फडणवीस साहेब करतो तुमचा आंदोलक.
तुम्हाला चेतावणी, तुम्ही जर पाटलांच्या विरोधात काही बोलले,
फडणवीस साहेब म्हणतो साहेब. जरांगे फडणवीसांना साहेब म्हणतात, ते त्यांचे साहेब येत.
आमचं आयुष्य गेलंय त्या त्यांच्या विरोधात संघर्ष करताना, भाजपच्या विरोधात आयुष्य गेलंय.
जरांगे फडणवीसांना बाबा पण म्हणलेले तर
हे साहेब साहेब म्हणते
आयुष्य गेलं मग आता काय मराठ्यांच्या विरोधात बोलता तुम्ही?
कोणत्या मराठ्याच्या विरोधात कोण बोललं रे? ते जरांगेच्या विरोधात बोललो.
मस्ती आली का तुला?
जरांगे म्हणजे काय मराठा समाज नाहीये.
हा, जरांगे आमचं दैवत आहे.
तुमच्यासाठी दैवत असून तुम्ही तुमचं दैवत बदललं, तुम्ही तुमचे बाप बदलले, तुम्ही तुम्हाला पांडुरंग नाही लागत, तुम्हाला आता जरांगे तुमचा बाप झाला आणि जरांगे तुमचा विठ्ठल झालेला आहे, ते तुम्हाला लकलाभ.
हा, मस्ती आली काय मस्ती? वरे हा, तुपल्या तुला आत्ताच सांगतो नीट राहा बरं का.
काय काय शिवाय देऊन याच्यापेक्षा काय याच्यापेक्षा येतं काय घंटा तुम्हाला?
तू जर काही बातम्या शिवेपेक्षा काय येतंय?
काय येतंय?
मराठ्यांना हिंसक बोलू नको, हिंसक झालेलो की आम्ही.
मराठ्याचा काय संबंध रे? मराठ्याचा जरांगेचं बोल, मराठ्याचा काय संबंध आहे?
हा, जरांगीचं काय? जरांगे बोललो नको, पाटील म्हणजे त्यांना आत्ता सांगतो तुला.
पाटील म्हणजे काय? तुझा सनद सनद पाठवून दे मला व्हॉट्सअपला.
नाही तर जाळून दूर तुलाच करून जाळून दूर.
तो जो पाटील आहे ना त्याची पाटीलकीची सनद पाठवून दे.
तुला वाटत असेल तू लपतो, तुला
पाटीलकीला सनद असती, सनद असती पाटीलकीला पाठवून दे.
तुला वाटत असेल तू लपतो. हा, तुला वाटतं गाड्या बदलून काय तू वाशील का?
पाटीलकीला सनद असती. हा
अरे कोणत्या दिंडीचं काय सगळं माहिती आहे.
मग ये ना, ये ना मग ये ना, काय करायचं कर ना, काय करायचं का?
हा, ये ना मग.
ओपन आहे मी, मी काय प्रोटेक्शन बिटेक्शन घेतलेलं नाही, ओपन फिरवतो. माझा माझ्या पांडुरंगावर विश्वास आहे, ओपन फिरवतोय मी.
बर, अरे त्या पांडुरंगाचं नाव घेऊ नको, तू मराठ्यांना धोका दिला.
काय गनिमा का करायचं ना कर, काय गनिमी का करायचं तुला?
आणि तू मराठ्यांना धोका दिला.
काय मरा मराठ्यांना त्यांनी धोका दिला जरांगेनी. त्या अशोक चव्हाण संग काय झकमारी केली सांगावं तिने, कमून नाही मीडिया आतमध्ये नेला.
सांगतो तुला, थांब आता
काय काय सांगतो अशोक चव्हाणचं सांग, ती बाकीची तोंडबाजी नको करू.
सांगतो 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 सगळं मराठा सांगेल तुला.
तुझं नाव काय रे? तुझं नाव काय? तुझं नाव सांग ना.
माझं नावाचं ना आहे ना तुझ्याकडे सेव, तुला मेसेज केलेले आहेत पार मी.
काय मेसेज काय सांग ना मग, नाव सांग ना.
काय नाव सांगायला घाबरतो काय?
काहून घाबरतो? बापाचं नाव सांगता येत नाही का?
अरे मावळे आणि मावळे मराठ्यांसाठी जीव दिला मावळे, मी त्यातला एक मावळा आहे मी.
गावाचं नाव सांग. अरे नाव सांग ना, तुला बाप असेल ना कोणतरी, का जरांगेच बाप आहे तुझा?
तुला मेसेज केलेले बघ व्हॉट्सअपला. हा, तुझा बाप दाखवतो मी तुला, बाप आहे ना तिकडं बीजेपी वगैरे बाप आहे ना तो.
बाप असेल ना, बापाचं नाव असेल ना काहीतरी, आडनाव असेल ना. कोण तुझ्या बापाचं?
बीजेपी बाप आहे ना तो.
तुझं तुझं संपूर्ण नाव सांग ना, तुझं नाव, वडिलाचं नाव, आडनाव, पत्ता सांग ना.
अरे नाव सांगायची काय जरा तुला, तो व्हॉट्सअपला मेसेज केला, नंबर आहे माझ्याकडे, फोन केला नंबर आहे, कर ना कंप्लेंट.
अरे तुझं नाव तर सांग ना दादा, मग रेकॉर्डिंग होईल. मी सांगन ना की बा हे असे असे महान सुपुत्राचा फोन आलता, वडिलाचं नाव सांगावा, आपल्या बापाचं नाव घ्यायला आपल्याला अभिमान पाहिजे.
अरे घे नाव मग, नरवडे नरवडे आपल्या अवलादी.
कोण नरोडे? हा
सांगतो तुला, थांब थांब आता सांगतो तुला.
काय सांगतो, काय सांगतो? असे असे मला दहा हजार फोन आतापर्यंत दहा हजार फोन आलेत मला, आतापर्यंत दहा हजार फोन आले.
गनिमी आवाज दाखवतो तुला, गनिमी आवाज दाखवतो शिवरायांचा.
आणि मी शिवाजी महाराजांचा कट्टर आहे, तुम्ही नका सांगू. या गरीबाच्या ताटातल्या भाकऱ्या हिसकायचे धंदे बंद करा.
दहा हजारातला हा एक फोन तुला बरोबर धडा शिकवला. दहा हजार तुला बरोबर धडा शिकवला.
दमा तिकडं तर मराठ्यांना ज्यांनी लुटलंय ना त्यांच्या तिथं दाढी घाला. शिवाजी महाराजांची सुरत लुटली होती ना तसे.
नमस्कार. बारसकर महाराज यांची कार जाळली, ती कार जरांगेच्या समर्थकांनी जाळली असा आरोप बारसकर महाराज यांनी केला होता. आता अशातच बारसकर महाराज आणि मनोज जरांगे पाटील यांची कॉल रेकॉर्डिंग सध्या महाराष्ट्रात तुफान व्हायरल होत आहे. या कॉल रेकॉर्डिंगमध्ये जरांगे समर्थक आणि बारसकर महाराज यांच्यात चांगलाच खडाजंगी पाहायला मिळाली, तरी मराठी जनता या कॉल रेकॉर्डिंगची पुष्टी करत नाही.
आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.